हॅलो एव्हरीवन, लव्ह निटिंग चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा twisted ear warmer किंवा कानपट्टी कशी बनवायची ते दाखवणार आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सगळ्यात पहिले आधी आपल्याला ज्या मापाची क कानपट्टी बनवायची आहे त्या मापानुसार आपल्याला चेन्स विणून घ्यायचे आहेत. आता इथे मी टोटल हे एकोणीस इंच इंचापर्यंत ही एवढी एकोणीस इंचाची एवढे मी चेन्स विणून घेतले आहेत. जर ह्याला आपण स्ट्रेच केलं तर हे असं एकवीस इंचापर्यंत स्ट्रेच होत आहे. अशा प्रकारेच तुम्हाला ज्या मापाची कानपट्टी बनवायची आहे त्या मापानुसार तुम्ही एवढ्या चेन्स बनवून घ्यायच्या आहेत. आता चेन्स बनवून घेतल्यानंतर दोन चेन सोडून तिसऱ्या चेनमध्ये आपल्याला हाफ डबल क्रोशेट बनवायचा आहे. अशा प्रकारे. त्यानंतर उरलेल्या या सगळ्या चेनमध्ये शेवटपर्यंत आपल्याला हाफ डबल क्रोशेट बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे ते मी या प्रत्येक चेनच्या वरती हाफ हाफ डबल क्रोशेट्स बनवून घेतलेले आहेत एक एक. आता इथे शेवटचा हाफ डबल क्रोशेट बनवून झाल्यानंतर दोन चेन्स घ्यायचे आहेत आणि टर्न करायचा आहे. आता टर्न केल्यानंतर हा जो सगळ्यात पहिला इकडचा हाफ डबल क्रोशेट आहे हा इथे आपल्याला हाफ डबल क्रोशेट बनवून घ्यायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर ह्या पुढचे सगळे हाफ डबल क्रोशेट हे आपल्याला हे हा जो बॅक लूप आहे हा जो तुम्ही बघू शकता हा याच्यामध्ये आपल्याला बनवायचा आहे. म्हणजे आपले हे जे दोन रो आहेत त्याच्यामध्ये आपल्याला गॅप्स दिसणार नाहीत.
अशा प्रकारे ह्या बॅक लूपमध्ये आपल्याला शेवटपर्यंत एक एक हाफ डबल क्रोशेट बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी इथे ह्या प्रत्येक हाफ डबल क्रोशेटच्या वरती हाफ डबल क्रोशेट विणून घेतला आहे बॅक लूपमध्ये. त्यानंतर शेवटला हा शेवटचा डबल क्रोशेट जो आहे तो आपल्याला ब्लॅक बॅक लूपमध्ये न विणता डायरेक्ट आपल्याला इथून असा विणून घ्यायचा आहे. म्हणजे आपले जे एजेस आहेत ते एकदम परफेक्ट दिसतील अशा प्रकारे. नंतर पुन्हा दोन चेन्स घ्यायचे आहे, टर्न करायचा आहे. टर्न केल्यानंतर सगळ्यात पहिला जो हाफ डबल क्रोशेट आहे तिकडे आपण तिकडे ह्या दोन्ही लूपमधून आपल्याला हाफ डबल क्रोशेट बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढचे सगळे डबल क्रोशेट हे आपल्याला बॅक लूपमध्ये बनवायचे आहेत. असं सेम तुम्हाला रिपीट करत जायचं आहे. जितकी विड्थ तुम्हाला पाहिजे आहे तितके रोज तुम्हाला रिपीट करून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे मी इथे ह्या या विड्थची कानपट्टी बनवून घेतली आहे. टोटल मी इथे दहा रोज बनवलेले आहेत.
आता आपल्याला ह्या दोन साईड्स जॉईन करून घ्यायचं आहे. आता याला ट्विस्टेड लुक देण्यासाठी या प्रकारे आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक निडल घ्यायची आहे. आता माझ्याकडे इथे निडल अवेलेबल नसल्यामुळे मी इथे क्रोशे हुकचा वापर करूनच इथे हे जॉईन करून घेणार आहे.
जॉईन करून झाल्यानंतर आपला हा टिस twisted ear warmer हा अशा प्रकारे दिसणार आहे. त्यानंतर जे एक्स्ट्रा धागे आहेत ते सगळे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.